घेऊन आलो आहोत खोट्या 498A तक्रारीनंतर बदनामीचा खटला कसा दाखल करावा. 498A भारतीय दंडसंहितेतील एक कायदा जो स्त्रियांना पती किंवा सासरच्याकडून होणाऱ्या छळापासून संरक्षण देतो. पण जेव्हा हाच कायदा खोट्या तक्रारीसाठी वापरला जातो तेव्हा काय? एका चुकीच्या आरोपामुळे एक निर्दोष पुरुष मानसिक, सामाजिक आणि कौटुंबिक त्रास सहन करतो, त्याचं नाव बदनाम होतं. पण मित्रांनो, या कायद्यात तुमच्यासाठी उपाय आहे, तो म्हणजे बदनामीचा खटला. काय आहे बदनामी? जर कोणी खोटा आरोप करून समाजात तुमची प्रतिमा खराब करत असेल तर तो IPC कलम 499 नुसार बदनामी मानला जातो आणि IPC 500 नुसार शिक्षा 2 वर्षाची तुरुंगवास, दंड किंवा दोन्ही पण होऊ शकतो. जर बदनामीचा खटला कधी दाखल करता येतो असा तुमचा प्रश्न असेल तर आता आपण बघूयात.